नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 20 ऑगस्ट 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 9 क्विंटलची, कमीत कमी 2400 रुपये क्विंटल, सरसंद्र 3067 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3750 रुपये क्विंटल, जात होती 2189. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी, आवक 28 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2265 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लाल, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी 6600 रुपये क्विंटल, सरसंद्र 6838 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7101 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 8 क्विंटल, कमीत कमी 6851 रुपये क्विंटल, सरसंद्र 6993 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7101 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4502 रुपये क्विंटल, सरसंद्र 4751 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. तूर जाते लाल, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 10,251 रुपये क्विंटल. तूर जात आहे पांढरा, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी 4600 रुपये क्विंटल. करडई आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4486, जास्तीत जास्त दर 4551 रुपये क्विंटल. soybean आवक 1027 क्विंटलची, कमीत कमी 4101, सरसंद्र 4299, जास्तीत जास्त दर 4326 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.